Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. निधी देतो मतदान द्या, याचा अर्थ अजित पवार यांना खात्री आहे मत मिळणार नाही. सतेज पाटील. शाहू महाराज छत्रपती. कोल्हापुरात अकरा माजी महापौर आणि दोनशे वीस माजी नगरसेवकांनी शाहू महाराजांना दिला पाठिंबा. प्रत्येक गावात जनता शाहू महाराजांच्या पाठीशी आहे. तुम्ही जर टीका केली तर मला प्रमुख नेता म्हणून टीका करावीच लागेल. तुम्ही बोलला नाही तर मीही बोलणार नाही. राजकीय लढाईत टीकेला उत्तर आमच्याकडून निश्चित मिळणार. लोकांचा प्रवाह कोणाच्या बाजूने आहे हे सर्वांना माहीत आहे. सतेज पाटील ऑन अजित पवार. लोक त्यांना मतदान करणार नाहीत. निधी देतो मतदान द्या, याचा अर्थ त्यांना खात्री आहे मतदान मिळणार नाही. ऑन चंद्रकांत पाटील. माझ्या मते सोलापूरची जागा काँग्रेसला मिळणार. माढा लोकसभेत तुतारी वाजणार. महाविकास आघाडीला वातावरण चांगलं आहे. वेगवेगळे सर्वे येत आहेत, मात्र काही माध्यमांची आकडेवारी पाहिली तर पाचशे शहाऐंशी जागांच्या आसपास येत आहे. लोकसभेचे खासदार पाचशे त्रेचाळीस आहेत असणं अपेक्षित आहे. ऑन सांगली. सांगली लोकसभेबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा करून मार्ग निघेल. कुठेही बंडखोरी होऊ नये ही पक्ष म्हणून आमची भूमिका. ऑन संजय मंडलिक. कोल्हापुरात रुसवे काढण्यासाठी वरिष्ठ नेत्यांना यावं लागलं होतं. आमच्याकडे कोल्हापूरची जनता शाहू महाराजांचा फॉर्म भरायला आली होती. पायाखालची वाळू कोणत्या कोणाच्या सरकायला लागली आहे हे आता लक्षात आलंय. जनमत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांना कोल्हापुरात वारंवार यावं लागत आहे. दोन वर्षाचा कारभार आणि शासन आपल्या दारी यशस्वी होत असेल तर मुख्यमंत्र्यांना एवढं फिरावं का लागतं?
मी तुम्हाला देतो, मताधिक्य द्या. दुसऱ्या बाजूला अजित पवार म्हणतात की आमच्या चिन्हावर बटन दाबा, हवा तेवढा निधी देतो. या विधानांकडे कसं बघता?
याचा अर्थ लोक मतदान करणार नाहीत त्यांना, कारण की ज्यावेळी माणसं बोलतात आम्ही अमकं कर देतो, याचा अर्थ लोक करणार नाही त्याची खात्री त्यांना झालेली आहे.
निधीचा आमिष दाखवत आहेत असं वाटतं.
नाही, तेच म्हणजे याचा अर्थ त्यांना खात्री झालेली आहे की मतदान मिळणार नाही.
चंद्रकांत पाटील म्हणतायत की सोलापूर थोडं कठीण आहे, मात्र माढ्यामध्ये खूपच कठीण आहे असं ते म्हणतात.
<laughs> आता अजून निवडणुकीचा रंग त्या ठिकाणी यायचा आहे आणि निश्चितपणे सोलापूरची जागा काँग्रेसची येणार, माढ्याची जागाही तुतारी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आदर पवार साहेबांच्या सह म्हणजे पक्षाला त्या ठिकाणी मिळणार आहे. वातावरण प्रचंड चांगलं आहे. आता काही माध्यमांमध्ये वेगवेगळे सर्वे यायला लागलेत, मी त्याच्यावर आक्षेप घेणार नाही, परंतु काही माध्यमांची आकडेवारी बघितली तर एकूण आकडेवारी पाचशे शहाऐंशीवर जाते, खासदार पाचशे त्रेचाळीस आहेत. थोडं त्याचंही भान काही ठिकाणी राहणं अपेक्षित आम्हाला असणार आहे, कारण की खासदारच पाचशे त्रेचाळीस आहेत. काही काही आकडेवारी टोटल बघितली, भाजपला अमकी मतं, काँग्रेसला आणि इतर अशी जी बेरीज मारली तर ती पाचशे ऐंशीच्या वर जाते.
शाहू महाराजांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी
साहेब, सांगलीत विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. विशाल पाटलांनी अपक्ष.
नाही, वरिष्ठ स्तरावरून काल देखील थोरात साहेब, नाना पटोलेजी, विश्वजित कदम बसलेले आहेत आणि त्यातून काय मार्ग काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करतायत. कुठेही बंडखोरी होऊ नये ही साधारणपणे पक्ष म्हणून आमची भूमिका आहे.
शाहू महाराजांचा अर्ज भरण्यासाठी मोठे नेते कोण कोल्हापुरात आले नाही असं देखील म्हणण्यात आलेलं आहे.
नाही, जनता मोठ्या नेत्यांना रुसवे काढण्यासाठी त्यांना यावं लागलं होतं.
सत्य
आमच्याकडं आमच्याकडं जनताच फॉर्म भरायला जास्त प्रमाणात आले होते.
मुख्यमंत्री पुन्हा तीन दिवस कोल्हापुरामध्ये ठाण मांडून आहेत आणि पुढच्या महिन्यात पुन्हा दोन दिवस, म्हणजे वारंवार फेऱ्या का सुरू आहेत, काय सांगा?
वारंवार त्यांना मुख्यमंत्रीचा दौरा करावा लागतो.
नाही, मला वाटतं आता क्लिअर कट आहे की इथं परिस्थिती तशी नाही आहे. पायाखालची वाळू कुणाच्या घसरा लागलेली आहे हे लक्षात आलेलं आहे. जनमत नाही आहे म्हणून त्यांना वारंवार या ठिकाणी यायला लागते. जर दोन वर्षातला कारभार चांगला असेल, शासन आपल्या दारी यशस्वी होत असेल तर एवढं फिरायला नाही लागलं पाहिजे, बसून मतं मिळवता आली पाहिजेत.
पाठिंबा जो आहे तो दर्शवलाय. आपण एकत्र मिळून काम करायचं या ठिकाणी शपथ घेतली.
कोल्हापूरमधले जवळजवळ अठरा एकोणीस माजी महापौर आणि जवळजवळ दोनशे वीसच्या वर माजी नगरसेवक स्वतः इथं उपस्थित राहिले आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे. मला वाटते प्रत्येक गावामध्ये ही अशीच परिस्थिती आहे की शाहू महाराजांच्या पाठीमागं जनता, लोकप्रतिनिधी, कार्यकर्त्यांचा मोठा ओढा हा महाराजांच्या पाठीमागं आहे. आणि कालही आपण फॉर्म भरताना बघितलं की ताकदीनं लोक, सगळी जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे, आपण काल देखील बघितलेलं आहे.
अ, खरं तर अ, कालची सगळी गर्दी बघितल्यानंतर किंवा अ, याच्यानंतर देखील अ, महायुतीचं असं म्हणणं आहे की सतेज पाटलांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि म्हणून ते महायुतीवर टीका करतात.
नाही नाही तुम्ही जर टीका केली तर मला प्रमुख नेता म्हणून टीका करावीच लागेल. तुम्ही जर बोलला नाही तर मी बोलणार नाही, परंतु तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. पब्लिक डोमेनमध्ये काहीतरी खोटं बोलायचं आणि त्याचं उत्तर आम्ही नाही द्यावं अशी अपेक्षा होणार नाही. आणि म्हणून तुम्ही चुकीचं बोलला तर त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. शेवटी ही राजकीय लढाई आहे, या राजकीय लढाईमध्ये तुम्ही बोललात तर त्याला उत्तर आमच्याकडून निश्चितपणे मिळणार. आणि कालच्या गर्दीतून आपल्याला लक्षात येईल की लोकांचा प्रवाह हा कुणाच्या बाजूने आहे हे साधारणपणे आता सगळ्यांना लक्षात आलेलं आहे.
साहेब, अ, एका बाजूला.
काल एक कोणीही मोठ्या प्रमाणात.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.